फेब्रुवारीमध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवून आवश्यकतेनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल. राज्य मागासवर्ग आयोग महिनाभरामध्ये आपला अहवाल सादर करेल. असं कोणी काहीतरी सांगताय, एकाला मिळाल्यावर पाचशे लोकांना मिळणार. आणि म्हणून मराठा समाजातील पात्र मराठा कुणबी, कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्याची जी पद्धत आहे त्या बाबतीत मी मगाशी सांगितलेलं आहे. आणि आता सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द केल्यानंतर रिव्ह्यू पिटिशन देखील फेटाळलंय. मात्र आता क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून एक मगाशी मी आपल्याला म्हटलं एक विंडो ओपन झाली, आशेचा किरण या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे आणि त्यामुळे यामध्ये राज्य मागासवर्ग आयोगाच्या माध्यमातून मराठा समाज मागासलेला आहे हे सिद्ध करण्यासाठी देखील युद्ध पातळीवर आपण काम करतोय आणि त्यासाठी संपूर्णपणे यंत्रणा पूर्णपणे त्यांना मदत करते आहे. सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द करताना ज्या त्रुटींवर बोट ठेवलं त्या दूर करण्याच्या प्रयत्नावर देखील आपण भर देतोय. आणि आताच मी म्हटलं की जे मुख्य प्रवाह बाहेरचे त्यांनी म्हटलंय मेन स्ट्रीम, फारफ्लंग, डिस्टंट असे त्यांचं विश्लेषण केलं. हा एक एक मुद्दा आहे त्यांच्या ऑब्झर्वेशनमधला आणि त्याच्यावर देखील आपण हा जो आयोग आहे त्यांना विनंती आम्ही केलेली आहे. मराठा समाजाला टिकणारा आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळवून देण्याचा हा देखील एक पर्याय आहे. त्यामुळे राज्य सरकार तिथं देखील आपली सर्व शक्ती पणाला लावतीये आणि तिथून देखील आपल्याला दिलासा मिळू शकतो. राज्य मागासवर्ग आयोग महिनाभरामध्ये आपला अहवाल सादर करेल आणि त्यानंतर त्याचं अवलोकन केलं जाईल आणि त्यामध्ये अवलोकन करून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मी आपल्याला अध्यक्ष महोदय सांगू इच्छितो, सभागृहाला सांगू इच्छितो की आवश्यकतेनुसार हे जे राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवून आवश्यकतेनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल. आणि हे मराठा समाजाला आरक्षण देताना इतर कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही याची खात्री देखील मी या ठिकाणी देऊ इच्छितो. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला टिकणारं, अनेक वेळा आम्ही बोलतो तरी सुद्धा काही संभ्रम, शंका कोणी या ठिकाणी मनात लोकांच्या निर्माण होतात, त्या होऊ नयेत आणि म्हणून मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यात येईल. त्यासाठी जे जे काही करता येईल ते ते सर्व करण्याची जबाबदारी आमची आहे. आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत अशोकराव, मी काही लोक म्हणाले इकडे की छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली. हो, मी छत्र छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्यासाठी आराध्य दैवत आहे, ते आपले आदर्श आहेत आणि त्यांची शपथ घेतलेली आहे मी. आणि ही शपथ इतर जो आता मराठा समाजावर जी वेळ आली आहे, प्रसंग आलाय, ती समजा ओबीसीवर आली असती, इतर समाजावर आली असती, तरी सुद्धा मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ त्यांच्यासाठी घेतली असती. पण आपल्याला माहीत आहे जो समाज अडचणीत आहे त्याच्या मागे सरकार उभं आहे. आणि आपल्याला माहीत आहे छत्रपती मी जेव्हा शपथ घेतो, जेव्हा मी एक संकल्प करतो तेव्हा तो पूर्ण करतो, हे दीड वर्षापूर्वी महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि म्हणून सरकार पूर्ण सकारात्मक आहे, पूर्णपणे मरा हा ते सगळं सगळं करावं लागतं ना ते. तर नाना भाऊ, सगळं करायला धाडस लागतं, घाबरून घाबरून काम करता येत नाही. अरे do or die. त्यामुळे हे जे लोकांना जे लोकांच्या मनात होतं, या राज्यातल्या जनतेच्या मनामध्ये होतं, आमच्या बाळासाहेबांना अभिप्रेत होतं, ते एकनाथ शिंदेने केलं. आणि दीड वर्षात या सरकारने केलेली कामगिरी तुमच्या समोर आहे. ठीक आहे, ते आले ना, तो सोबत आहेत ना आमच्या.
तुम्हाला काही स्वप्न पडायला लागली काय?
त्यामुळे
सोजवळ असल्यासारखं सांगताय.
त्यामुळे नाना भाऊ बघा, अजितदादांनी काय सांगितलं, या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब या देशाचं या ठिकाणी नेतृत्व करतायत आणि त्यामुळे या ठिकाणी आम्ही त्यांच्याबरोबर
कुठच्या नियमात?
अरे
या अरे बोलू दे ना, बोलू द्या.
रिप्लाय कसा आला?
आणि म्हणून विकासाबरोबर अजितदादा आलेले आहेत. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की जे आपण कुणाच्याही मनामध्ये संभ्रम बिलकुल राहता कामा नये. कुणबी ज्या नोंदी आहेत या एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या कुणबी नोंदी आहेत. पुन्हा एकदा मी सांगतो, ज्या नोंदी जुन्या सापडलेल्या आहेत त्यांच्या ब्लड रिलेशनमध्ये जे जे लोक असतील त्यांना आपल्याला त्याचा फायदा मिळेल. असं कोणी काहीतरी सांगताय एकाला मिळाल्यावर पाचशे लोकांना मिळणार, परंतु हे जिकडे मिळतच नव्हते दाखले, त्या जस्टिस शिंदे साहेबांनी जे काम केलं त्याच्यामुळे मिळायला लागल्या. आणि तुम्हाला मी सांगतो, मी पहिले अगोदरही सांगितलं, कुणावर कुणाला न्याय देताना कुणावरही अन्याय होणार नाही. आणि आम्ही सरकार म्हणून आमची सगळी जबाबदारी आहे. आणि म्हणून मी आंदोलनकर्ते जे आहेत, म्हणजे ओबीसी मधले असतील, आपले मराठा समाजाचे जरांगे पाटील असतील, यांना देखील माझं नम्र आवाहन आहे की सरकार एवढं पॉझिटिव्ह आहे, सरकारने काम केलेलं आपल्या समोर आहे. सरकार नकारात्मक भूमिकेत पहिल्या दिवसापासून नव्हतं, नाहीतर मग सरकार म्हणून काही लोक आमच्यावर देखील टीका करतात, सरकारने हे करायला नको होतं, ते करायला नव्हतं, परंतु आम्ही कुठलाही इगो मनामध्ये ठेवला नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.